श्रीरामनवमी ते हनुमान जयंतीच्या निमित्ताने खर्ची गावामध्ये अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाचे आयोजन सोळा एप्रिल ते तेवीस एप्रिल दरम्यान या प्रसंगी करण्यात आले होते. आजची तरुणाई ही सोशल मीडियाकडे वळत चालली असून गावात अखंड भक्ती कार्य नांदावे याच उद्देशाने खर्ची गावात प्रख्यात कीर्तनकारांचे कीर्तन यावेळी पार पडले. यामध्ये हरिभक्त पारायण विठ्ठल महाराज आळगावकर, अनिल महाराज एकलग्नकर, हरिभक्त पारायण माईसाहेब जळगावकर, हरिभक्त पारायण प्रतिभा सोनगिरकर, हरिभक्त पारायण जयेश महाराज मराठे, हरिभक्त पारायण विजय महाराज हिरापूरकर, हरिभक्त पारायण प्रतिभा खेडगावकर व हनुमान जयंतीच्या दिवशी हरिभक्त पारायण प्रदीप महाराज मराठे बोरगावकर यांच्या काल्याच्या कीर्तनाचा कार्यक्रम या प्रसंगी पार पडला. गावामध्ये या कीर्तन सोहळ्यात मोठी उपस्थिती लाभली असून या कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस किशोर पाटील यांनी केले होते. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित मान्यवर राष्ट्रवादीचे प्रवक्ते योगेश देसले, नॉलेज सिटी महाविद्यालयाचे संचालक आर व्ही पाटील आदींची या प्रसंगी प्रमुख उपस्थिती होती. राम मंदिर संस्थान खर्ची व समस्त ग्रामस्थ मंडळी यांचे यावेळी सहकार्य लाभले. या संदर्भात राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस किशोर पाटील नेमकं याबद्दल काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
साठी लहानाचा मोठा सुद्धा होतो महाराज. काय जो भक्तासाठी लहानाचा मोठा होतो आणि त्याला पटेल तशी, काय त्याला ते पटेल तशी प्रीत त्या ठिकाणी तो लावतो. कशी लावतो? अभंगाच्या दुसऱ्या चरणात.
ऐसा भक्ताचा अंकित, ऐसा भक्ताचा अंकित, ऐसा भक्ताचा अंकित, ऐसा भक्ताचा अंकित,
ऐसा भक्ताचा अंकित, ऐसा भक्ताचा अंकित, ऐसा भक्ताचा अंकित, ऐसा भक्ताचा अंकित,
ऐसा भक्ताचा अंकित, ऐसा भक्ताचा अंकित, ऐसा भक्ताचा अंकित,
ऐसा भक्ताचा अंकित, ऐसा भक्ताचा अंकित, ऐसा भक्ताचा अंकित, ऐसा भक्ताचा अंकित.
काय सांगतात तुकोबाराय? ऐसा भक्ताचा अंकित लागो तैसी लागे प्रीत. जो जगाचा मालक आहे ना तो भक्तांचा अधीन आहे. काय भक्तांचा अधीन आहे महाराज. भगवंत भक्ताला मोठं समजतात त्या ठिकाणी आणि भक्तांचा अधीन का त्या ठिकाणी कृष्ण भगवंत झालेला आहे. काय झालं महाराज? राधिका त्या ठिकाणी आली. कुठं? कृष्ण भगवंतांकडे राधिका आली. राधिका आल्याच्या नंतर कृष्ण भगवंताला फक्त दुरून खुणवते. कशी? बघा ना इकडे, दुरून, आरोडी मारत नाही, फक्त दुरून खुणवते. हम्म, कशी बोलवते? हम्म, फक्त खुणवते महाराज, दुरून बोलवते. परंतु कृष्ण भगवंत राधिकाकडे जात नाही. कृष्ण भगवंत सुद्धा दुरूनच सांगतात, फक्त हात देतात. का? घरामध्ये यशोदा माता आहे. कोण आहे घरामध्ये? आपली आई आहे, वडील आहे, म्हणून कृष्ण भगवंत राधिकाकडे जात नाही. आता राधिका त्या ठिकाणी बोलवते, फक्त हात करते. कोणाला? कृष्ण भगवंताला फक्त हात करते, आरोडी देत नाही, आरोडी देत नाहीये, फक्त हात करून बोलवते. त्याच परिभाषेमध्ये कृष्ण भगवंत सुद्धा राधिकाला आज सांगतायत, मी येणार, मी येणार नाही महाराज. परंतु राधिकेनं त्या ठिकाणी आग्रह धरला आणि राधिकेनं आपल्या घरी कृष्ण भगवंताला बोलवलं. कृष्ण भगवंताला राधिकाला एकच, राधिकाला कृष्ण भगवंताला एकच सांगायचं होतं, काय? की माझ्या घरी आज कोणीही नाही. काय? माझ्या घरी कोणीही नाही, तुला माझ्या घरी आज यावंच लागेल. काय? म्हणून एक गवळण येते, ती राधिका त्या ठिकाणी आल्याच्या नंतर ब्रज भाषेमध्ये सुद्धा बोलवते. कशी बोलव कशी बोलवते त्या ठिकाणी? हे काना काना रे काना मारो घर तारो काम छे, काना
काना रे काना
मारो घर तारो काम छे,
काना तारो काम छे, काना रे काना
मारो घर मारो काम छे, काना काना रे काना मारो घर तारो काम छे, काना काना रे काना मारो घर तारो काम छे,
काना रे काना मारो घर तारो काम छे, काना काना रे काना मारो घर तारो काम छे,
मारो घर काम छे, मारो घर काम छे,
मारो घर काम
मारो घर काम छे, मारो घर काम छे,
मारो घर काम छे, मारो घर काम छे.
ए राधा गवळण मारो नाम छे, राधा गवळण मारो नाम छे. काना काना रे काना मारो घर तारो काम छे. काना काना रे काना मारो घर तारो काम छे.
काना काना मारो घर तारो काम छे. काना काना मारो घर तारो.
बोला.
आमच्या खर्ची खुर्द गावामध्ये गेल्या सोळा तारखेपासून रामनवमीच्या निमित्ताने श्रीराम हरी भक्त कीर्तनाचा उत्साह आम्ही सर्व युवकांनी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला.
भाग्यवान असेल एक देव असतात असं एक म्हटलं गेलंय. ते ग्रंथामध्ये सुद्धा आहे, श्रीकृष्णाच्या पुराणामध्ये असेल, कथेत असेल, सर्व ठिकाणी गाथेमध्ये असो. प्रथमतः तुमच्या गावाचा हा गावनिवास सप्ताह होतोय, सर्व ग्रामस्थांच्या वतीने होत आहे.
आमच्या गावामध्ये रामनवमी तर हनुमान जयंतीपर्यंत सोळा तारखेपासून तर तेवीस तारखेपर्यंत आज आम्ही या ठिकाणी रामनवमीच्या निमित्तानं सप्ताह आयोजन केलं.
एकटा किशोर भाऊचा या ठिकाणी वाटा नाही, हे सुद्धा मी या ठिकाणी नमूद करू शकतो. तुमची साथ नसती तर किशोर भाऊ पुढे चालले नसते, एवढं सुद्धा या ठिकाणी नमूद करतो.
पहिल्या दिवसापासून या ठिकाणी कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. आज तेवीस तारीख सप्ताहाचा कार्यक्रम समारोप आहे.
आणि अशाच प्रकारे या ठिकाणी आजच्या अन्नदाते काल्याचे कीर्तनाचे मिलिंद भाऊ गणेश पाटील यांच्याकडनं अन्नदाते म्हणून या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे.
या ठिकाणी प्रदीप महाराज यांच्या हस्ते सप्ताहाचं समाप्ती होणार आहे. या कार्यक्रमाला आमच्या नवयुवक पिढीला आमची नवयुवक पिढी जास्तीत जास्त सोशल मीडियाच्या माध्यमातून हरिभक्त पारायण म्हणजे कीर्तनाच्या माध्यमांना कशी जुळता येईल यासाठी आमच्या सर्वांच्या गावाच्या वतीने प्रयत्न आहेत.
तसंच भरत भीमसिंग पाटील प्रसाद आणि गोळ अशी मामा बक्षीस दिलेले आहे. त्याच प्रकारे या ठिकाणी वेगवेगळे लोकप्रतिनिधी येऊन गेले, त्यांनी सुद्धा यथाशक्तीप्रमाणे आपल्या स्वरूपात वेगवेगळी देणगी दिलेली आहे.
आणि युवकांनी जास्तीत जास्त देवाच्या देवा या हरिभक्त पारायणाला कसे जुळता येईल यासाठी आमचे प्रयत्न असतील.
अशाच प्रकारे तुमच्या गावात यापुढे अखंड असा हरिनाम कीर्तन सप्ताह चालू राहो.
कोणाकोणा सहकार्य लाभलं आणि कसं काय नियोजन यामागचं नेमकं होतं?
आणि आता हनुमान जयंतीचे सुद्धा अखंड चालू आहे, म्हणजे भाग्यवान गाव असो.
या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आम्ही युवकांनी असा विचार केला की आपल्या गावामध्ये गेल्या काही वर्षापासून सप्ताह चालू नव्हता.
या ठिकाणी इतक्या लांबून आलेले आमचे देसले साहेब या ठिकाणी योगेश दादा देसले बाबांचा सत्कार करतील.
आम्ही सर्वप्रथम आज पहिलं वर्ष आमचं यावर्षी आहे. आम्ही युवकांनी असं ठरवलं की आपल्या गावामध्ये सप्ताह व्हायला पाहिजे.
आपले माधवानंदजी महाराज यांचा या ठिकाणी सत्कार करतील.
आम्ही सर्वांनी मिटिंग घेतली, बैठक घेतली आणि त्या बैठकीच्या निमित्ताने युवकांनी असं ठरवलं की आपल्या गावामध्ये रामनवमीच्या निमित्ताने सप्ताह झाला पाहिजे आणि या सप्ताहासाठी सर्व गावकऱ्यांनी, युवकांनी खूप मोठ्या प्रमाणाचं योगदान देऊन या ठिकाणी त्यांच्या यथाशक्तीप्रमाणे त्यांनी आम्हाला मदत करून या कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि सर्वांचं या कार्यक्रमाला
बाबा लांबून आले, तुमच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या खर्ची खुर्द गावाचं आदर्श आहात. पती पत्नीसह ताई कुठे आहात? ताई पण या.
आभार.
आभार आभार मी या ठिकाणी माझ्या वतीने व्यक्त करतो आणि सर्वांनी भरभरून या ठिकाणी देणगी दिली आणि आमचा जो कार्यक्रम झाला हा गावकऱ्यांच्या वतीने झाला.
हा इथं शाल द्या.
या ठिकाणी सर्व गावकऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो.
नाव सांगा.
किशोर पाटील.
ठीक आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.